ठाणे भारतीय जनता पार्टीला अतिशय अभूतपूर्व यश मिळालेलं या ठिकाणी दिसतंय आणि स्ट्राईक रेट जो आहे, म्हणजे कमी जागा आम्हाला वाट्यामध्ये येऊन सुद्धा आमचा स्ट्राईक रेट जो आहे तो भन्नाट आहे. 28 जागा आम्ही जिंकल्या, 38 जागा आम्ही लढलो. त्याच्यातल्या 6 जागा ज्या आहेत त्या CD कॅटेगरीमधल्या होत्या आणि त्याच्यामुळे जवळपास 32 पैकी भारतीय जनता पार्टीने 28 जागा या निवडून आणल्या आहेत आणि अति सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांना देखील या निवडणुकीमध्ये यश मिळालेलं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे की जे पार्टीचं अनेक वर्ष काम करणारे आहेत, परंतु सामान्य आहेत, गरीब आहेत, त्यांना आम्ही भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं आणि ते देखील या निवडणुकीच्या निमित्ताने निवडून आले. निश्चितपणे ठाण्याला हा महायुतीचाच बालेकिल्ला आहे आणि त्याच्यामुळे सुस्पष्ट बहुमत हे ठाणे महापालिकेमध्ये आम्हाला मिळालेलं आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांचं आभार मानत असताना निश्चितपणे मी ठाणेकर मतदारांना देखील धन्यवाद देतो, त्यांचे देखील या निमित्ताने आभार मानतो.